अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानांजन शलाकया चक्षुरुन्मीलितं तस्मै श्री गुरुवे नमः. भिन्न असू द्या भाषा, भिन्न असू द्या वेश, एक संस्कृती, एकच गाणे, भारत आमचा देश. आदरणीय व्यासपीठ उपस्थित सर्व मान्यवर, विशेषतः मनसेचे जिल्हाध्यक्ष माननीय आबासाहेब गवळे साहेब, त्यानंतर सर्व गुरुजन वर्ग आणि माझ्या उपस्थित माझ्या बंधू आणि भगिनींनो, आज आपण इथे साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त एकत्र जमलेलो आहोत. तर सगळ्यात महत्वाचं म्हणजे या कार्यक्रमाचं जे आयोजन ज्यांनी केलं ते म्हणजे आमचे कसबे साहेब आणि त्यानंतर श्री राहुल बनसोडे यांचा जर विचार केला तर नवनाथ कसबे साहेब आणि राहुल बनसोडे हे पंचकृषीचे एक तरुण तडफदार असे आमचे एक आदर्श व्यक्तिमत्व आहे. आणि विशेषतः नवनाथ कसबे साहेबांचा जर विचार केला तर त्यांनी नवीनच एक दुधाचा व्यवसाय सुरू केलेला आहे की ज्याच्यामध्ये दुधापासून ते खवा बनवतात.
कॅमेरा झाला.
अगदी मला असं म्हणायचं आहे की त्यांचं चारित्र्य सुद्धा दुधाप्रमाणे अगदी शुद्ध असं आहे. कुठल्याही प्रकारचा डाग त्यांच्यावर आतापर्यंत नाही आहे. तर ते दुधापासून खवा बनवण्याचं जसं काम करतात, तशा पद्धतीने हे समाज म्हणजे एक प्रकारचं दूध.
ही पुढचा कॅमेरा.
असा जर आपण विचार केला तर खवा म्हणजे अर्क आहे.
दुसरा कॅमेरा. तिसरा.
समाजातील वेगवेगळ्या प्रकारचे जे काही व्यक्तिमत्व आहे वेगवेगळ्या क्षेत्रातील, त्यांना ते एकत्र करून त्यांची माळा गुंफण्याचे काम करतात आणि त्यांच्याकडून स्वतःसाठी, कुटुंबासाठी आणि समाजासाठी काहीतरी करण्यासाठी ते नेहमी प्रेरणा देत असतात.
चौथा कॅमेरा. एकदम
मला सांगायची इच्छा आहे की प्रत्येक गोष्टीमध्ये ते हिरिरीने भाग घेत असतात. आज बघा, अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त त्यांनी जे काही वक्तृत्व स्पर्धा घेतल्या, त्या वक्तृत्व स्पर्धेमध्ये प्रत्येक शाळेमध्ये जाऊन प्रत्येक मुलांना त्यांनी ते सांगितलं, प्रत्येक शाळेतील सरांना इथं आणलं, प्रत्येक शाळेतील विद्यार्थी आज इथं आलेले आहेत. म्हणजे ते एक प्रकारचा संस्कार करण्याचं ते काम करतायत. आज प्रत्येक तरुण पिढीला जे काही भविष्यामध्ये समाजाचा आणि या देशाच्या पर्यायाने पाया बनण्याचा प्रयत्न करतायत, त्यांना जर अण्णाभाऊ साठे रुजवले तर नक्कीच ते कुठेही कमी पडणार नाहीत. कारण अण्णाभाऊ साठे म्हणजे असे व्यक्तिमत्व होतं की जे हरवणारे व्यक्तिमत्व, अष्टपैलू व्यक्तिमत्व होतं की कशा पद्धतीने त्यांचा जन्म कुठे झाला आणि त्यांनी जाताना काय मिळवून गेले. मी तर म्हणेन की त्यांना साहित्यरत्न नाही तर भारतरत्न द्यायला पाहिजे होता त्यांचा, जेव्हा आपण पूर्णपणे इतिहास अभ्यासतो अशा व्यक्तिमत्वाचा. तर खरोखर ते खरं जसं विचार केला की जसं म्हणतात स्वतः की जग बदलून घाव, सांगून गेले म्हणजे भीमराव, अशा पद्धतीने ते सांगतात. कारण भीमराव आंबेडकर जे भारतरत्न आहेत की ज्यांनी संविधान या देशाला बहाल केलं, तर ते त्यांचे गुरु मानतात आणि ते संविधान त्यांनी जे लिहिलं असेल तर ते तळागाळात पोहोचवण्याचं काम हे अण्णाभाऊ साठेंनी केलेलं आहे. हे लक्षात घ्या. प्रत्येक जसं आपण आता म्हणतो की अंत्योदय असा विचार करण्याचा प्रयत्न केला, पण त्या काळी अंत्योदय करण्याचं कार्य हे अण्णाभाऊ साठेंनी केलेलं आहे.
गॅलेक्सी अल्ट्रा
हे आज मला इथं सांगायचं आहे. सगळ्यात महत्वाचं बालमित्रांनो, आज तुम्ही इथं आहात तर तुम्ही सगळ्यांनी अण्णाभाऊ साठेंबद्दल ऐकलं, वाचलं, सगळ्या गोष्टी केल्या, तर तुम्हाला माहिती आहे त्यांचं जे पाळण्यातलं नाव होतं तर ते होतं तुकाराम. जसं तुकारामाने त्यावेळेस गाथा लिहिली आणि समाजामध्ये समत्व, ममत्व, एकत्व, बंधुत्व हे निर्माण करण्याचा प्रयत्न केला, तशाच पद्धतीने तीच जे आपले अण्णाभाऊ साठे ज्यांचं नाव तुकाराम होतं, तर त्यांनी त्यांच्या साहित्यातल्या वेगवेगळ्या गाथा जे निर्माण केला त्याच्यामध्ये सुद्धा जे काही भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान दिलं आणि त्याच्यामध्ये fundamental rights, directive principle of the state policies आणि फंडामेंटल ड्युटीज हेच प्रत्येकाकडनं करून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे, एवढं मी तुम्हाला सांगू इच्छितो.
गॅलेक्सी अल्ट्रा नाद करतो.
तर सगळ्यात महत्वाचं म्हणजे त्यांनी कुठला दिला की जातीभेद तोडा, आर्टिकल नंबर 15 की डिस्क्रिमिनेशन अँड प्रोहिबिशन ऑफ जे काही आहे आपलं की कास्ट, एज, सेक्स वगैरे बाकी या सगळ्या गोष्टीतनं.
पे नाही याच्यात. काढ, दाब त्याला. काढ काढ, दाब. काढ ना.
आणि त्या पद्धतीने फंडामेंटल ड्युटी सुद्धा सांगण्याचा त्यांनी प्रयत्न केला की अशा कार्यक्रमातून जे काही प्रेरणा तुम्हाला मिळते आणि ही जे काही समाजामध्ये जे काही रत्न होऊन गेलेले आहेत, वेगवेगळ्या समाजाची जे काही मोठी व्यक्तिमत्व होऊन गेलेले आहेत, तर त्यांचे जे काही राहिलेलं अधुरे कार्य आहे तर ते पूर्ण करण्याची प्रेरणा या अशा कार्यक्रमातून आपल्याला मिळाली पाहिजे.
दाबू मी. जाऊन जाऊन दे आधी. अरे बोलायले मला. सोड. चुकलं.
आणि कुठल्याही समाजातील थोर व्यक्तिमत्व हे केवळ एका समाजासाठी ते काम करत नाही, तर पूर्ण समाजाला एकत्र बांधून मानवतेसाठी ते काम करत असतात, हे निश्चित लक्षात ठेवा. आणि मला म्हणून सांगतो की जास्तीत जास्त पद्धतीने आपण अण्णाभाऊ साठेंना अनुभवा, त्यांची जे काही त्यांनी जेव्हा एक मी सांगेन की कथा, कादंबऱ्या, पिक्चर्स, त्यानंतर पोवाडे, स्वतः हे ग्राउंड लेवलला जाऊन त्यांनी समाजाच्या तळागाळामध्ये जाऊन जाण्याचा प्रयत्न केला. जसं संविधान लिहिलं, पण ते संविधान शहरी भागामध्ये आणि विशेषतः जे कोण साक्षर लोक आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचलं, पण पिक्चरच्या माध्यमातून, पोवाड्याच्या माध्यमातून जे बिनसाक्षर लोक आहेत त्यांच्यापर्यंत सुद्धा संविधान पोहोचवण्याचं काम हे अण्णाभाऊ साठे पोवाड्यातनं केलेलं आहे.
चार.
आताच माननीय जे आपले मॅडम आता भाषण केलं तर त्या भाषणामध्ये त्यांनी सांगितलं की रशियापर्यंत त्यांचा पोवाडा गेला आणि तिथं छत्रपती शिवाजी असं तिथं म्हणावं लागलं. तर ह्या सगळ्या गोष्टींची ताकद हे साहित्यामध्ये निर्माण झालेली असते. तर मला हे म्हणायचं आहे की तुम्ही इथं विद्यार्थी जमलेला आहात तर जास्तीत जास्त आपल्या गुरुजनांचं, आई वडिलांचं जे काही मार्गदर्शन आहे ते घ्या आणि चांगल्या पद्धतीने शिक्षण घ्या आणि शिक्षणातलं मोठे बना, स्वतःला, स्वतःच्या कुटुंबाला आणि या समाजाला घडवण्याचा प्रयत्न करा. तर तुम्ही तुमचं नाव हे ह्या समाजामध्ये, देशामध्ये केलं पाहिजे आणि देशाचं नाव हे जगामध्ये केलं पाहिजे.
किती
मी जाताना एवढंच म्हणेन की अशा प्रकारचे जे काही कार्यक्रम जे अरेंज केलं जातं, जे नवनाथ कसबे साहेब असतील, राहुल बनसोडे असतील, त्यांची सगळी टीम असेल, तर ही एक प्रकारची समाज घडवण्याचं कार्य आहे, एक प्रकारचं समाजसेवा आहे, पर्यायाने एक प्रकारची देशसेवा आहे.
बदलतंय डायरेक्ट पुढचं कॅमेरा. असं केलं का?
तर अशा प्रकारच्या सर्व समाजसेवक आणि देशसेवकांचा मला अभिमान आणि गर्व आहे असं मी म्हणेन. आणि जाताना म्हणेन की असे कुठेही अश्रू वेदना दुःखाचे रणकंदन, अखंड भारत देई दया करुणा स्पंदन, त्यानंतर आणि ह्या सगळ्या भाषणाला उपस्थित असलेले, अशा कार्यक्रमाला उपस्थित असलेले सर्व मान्यवरांना माझा त्रिवार अभिवादन. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
साम्राज्य उभा करणारे आपले सर्वांचे आदरणीय अण्णाभाऊ साठे यांची 105वी जयंती या निमित्ताने उपस्थित असलेल्या सर्व व्यासपीठावरील मान्यवरांना व आयोजक आमचे नानासाहेब चौधरी हे होते उपस्थित आहेत. आज अण्णाभाऊ साठेची जयंती हे कोणाला सांगायची गरज नाही. माझ्या अगोदर बरेच मान्यवरांनी त्यांच्याविषयी माहिती, त्यांचं कार्य आपल्या समोर त्यांच्या विचारांमधून खूप छान पद्धतीने मांडलं. आता डॉक्टर साहेबांनी जे मनोगत आपल्यासमोर व्यक्त केलं, अप्रतिम, खरोखरच खोलवर अभ्यास असणारे डॉक्टर साहेबांनी आपल्यासमोर जे मनोगत मांडलं म्हणजे एवढं अप्रतिम आहे, तुम्ही हे आत्मसात केलं पाहिजे. अण्णाभाऊ साठे, मी सांगितलं तुम्हाला, जयंत्या कोणाच्याही होत नाही. जयंत्या अशाच माणसाच्या होतात जे स्वतः म्हणजे स्वतःचं आयुष्य लोकांसाठी मार्गी लावलं, ज्या लोकांनी लोकांसाठी जगलं, समाजासाठी जगलं, अशा माणसाच्या जयंती होतात. आपल्यासारख्याचं वर्षश्राद्ध 1-2 वर्ष होतं, पण 105 वर्ष एखाद्या माणसाची जयंती होते म्हणजे किती थोर आहेत त्यांचे विचार, किती त्यांनी कार्य कशा पद्धतीने केलं. आपल्या स्वतःच्या संसाराकडे कुठल्याही गोष्टीचा विचार न करता त्या लोकांनी समाजासाठी त्याग केला, आपलं आयुष्य पूर्णपणे समाजासाठी घालवलं, अशा माणसाच्या जयंती होतात. आणि अशा जयंतीच्या निमित्ताने या आयोजकांनी अप्रतिम, जेवढं त्यांचं कौतुक करत तेवढं कमी आहे. नाही तर जयंत्या साजरा होता, डीजे लावायचं, नाचायचं, काहीतरी गोंधळ घालायचा आणि त्यांच्या नावाने. पण आपण अशा थोर माणसाच्या जयंत्या आपले विचार कशा मांडले पाहिजेत, तर या लोकांकडून आपण खरोखरच शिकलं पाहिजे. आज गेल्या बऱ्याच वर्षापासून परांडा नगरीमध्ये हे जयंती साजरा करतात अण्णाभाऊ साठेंची, आणि प्रत्येक जयंतीला मी आवर्जून उपस्थित राहतो. खरोखर कौतुकास्पद सगळे कार्यक्रम असतात आणि लहान मुलांना खरोखर अण्णाभाऊ साठेंची काय म्हणजे कशा पद्धतीने त्यांचे आपले विचार रुजवले हे आज ह्या बाल वयामध्येच माणसांनी त्यांच्या विचारामध्ये मनामध्ये रुजवले पाहिजे. हेच आपले पुढचे अण्णाभाऊ साठे असतील. अण्णाभाऊ साठे यांच्यात रुजवलं पाहिजे, त्यावेळेस आपला समाज सुधरल, त्यावेळेस आपला देश सुधरल, महाराष्ट्र सुधरल, गाव सुधरल. म्हणून या लोकांचं, या आयोजकांचं जेवढं कौतुक करेल तेवढं कमी आहे. आज यांनी वक्तृत्व भाषणाच्या स्पर्धा घेतल्या. आज म्हणजे त्या पद्धतीने कमीत कमी त्या विचारामुळे त्यांना अण्णाभाऊ साठे आत्मसात करता आले. त्यांनी ते खोलवर जाऊन अभ्यास केला, त्यांनी काय अण्णाभाऊ साठेचं कार्य होतं ते त्यांच्या मनामध्ये रुजवलं आणि ते आपल्या समोर चिमुकल्या विचारामध्ये सर्वांसमोर मांडलं. त्यांनी स्पर्धा ठेवल्या, त्या स्पर्धेमध्ये चांगल्या पद्धतीने विचार मांडले, ज्या लोकांनी अभ्यास चांगला केला. आणि हे खरोखरच कलते साहेब, मी तुमच्या सर्व टीमला मनापासून धन्यवाद मानतो, कारण आयुष्यामध्ये जयंती ही अशा साजरा झाल्या पाहिजे. तुमच्यापासूनच लक्षात ठेवा, सगळ्यांनी समाजाला हवं असणार आपण जयंती साजरा केली, त्यावेळेसच अण्णाभाऊ साठे यांची जयंती त्यांनाही लक्षात असं वाटेल की खरोखरच आपण जे समाजासाठी केलं, समाजासाठी माणसं घडवली, ते खरोखरच कौतुकास्पद आहेत. जसं पाहिजे तसं आपल्याला घडत चाललंय आणि हे सगळं एकदम कुठल्या गोष्टी घडत नसतात. हे प्रत्येकाने आपापल्या मार्गातून आपापल्या विचारामधून लक्षात हे सगळं केलं पाहिजे. आता जास्त काही बोलणार नाही, कारण माझ्या अगोदर मान्यवर बरेच वेळ तिथं बसले ते मुलंही बसलेच आहे. तर मी फक्त या टीमला पुढील कार्यक्रमासाठी, पुढील ह्यासाठी मी भरभरून शुभेच्छा देईल. तुम्ही कधीही आम्हाला आवाज द्या. आज सगळी आमची टीम असेल, व्यासपीठावरती सगळे सर्वच मान्यवर आहेत, सगळेच चांगले विचार मांडणारे मान्यवर आहेत. तर यांच्या सगळ्यांच्या वतीनं मी ह्या सर्वांना टीमला पुन्हा एक बार यांचं अभिनंदन करतो, पुढील शुभेच्छा देतो. अण्णाभाऊ साठे 105 जयंतीच्या तमाम जनतेला, परांडातल्या संपूर्ण नागरिकांना मी मनापासून जयंतीच्या शुभेच्छा देतो. आणि अण्णाभाऊ साठे सारख्या एका महामानवाच्या समोर नतमस्तक होऊन माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय लहुजी.
या जयंतीनिमित्त आपण सर्व उपस्थित विचारमंचावरती सर्व मान्यवर, त्याचबरोबर समोर बसलेले सर्व माझे बंधू आणि भगिनींनो, त्याचबरोबर ज्या स्पर्धा घेतल्या त्या स्पर्धेमध्ये पहिला, दुसरा, तिसरा नंबर आलेले सर्व विद्यार्थी आणि अनेक शाळांनी या स्पर्धेमध्ये सहभाग नोंदवला. विद्यार्थी व शिक्षक वर्ग आयोजन खूप सुंदर पद्धतीने केलं असे नोंदे. खरं तर महामानवांच्या जयंत्या साजरे करायच्या म्हणजे नेमकं काय करायचं, तर कुठलाही गोंधळ किंवा नाचून ही जयंती साजरी न मस्तकामध्ये जर त्यांचे विचार आले तर नक्कीच आज पुढची पिढी त्या अनुषंगाने किंवा महामानवांच्या विचाराने चालेल असा एक उद्देश ठेवून आपण जयंती साजरी करत असतो. खरं तर साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे मगापासून मी ऐकते, अनेक विद्यार्थी आले, त्यांनी अनेक त्यांचे साहित्य कसे होते किंवा त्यांच्याविषयीचे अनेक उदाहरणं देऊन त्यांनी त्यांचे मनोगत व्यक्त केले. परंतु एक उदाहरण मला या ठिकाणी द्यावंसं वाटतं, कारण अण्णाभाऊ साठेंनी जे साहित्य लिहिलेलं आहे, जे प्रकाशित झालेलं आहे, ते साहित्य फक्त भाषणामधून न सांगता त्याचं वाचन करावं, ते आत्मसात करावं आणि याची गरज आहे.
अण्णाभाऊ साठेंनी फकीरा ही कादंबरी लिहिली. ही फकीरा कादंबरी सर्व विद्यार्थ्यांनी वाचली पाहिजे. या ठिकाणी अनेक शाळेचे शिक्षक, मुख्याध्यापक या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांना माझी विनंती आहे की तुम्ही ती फकीरा ही कादंबरी आपल्या विद्यार्थ्यांना वाचायला द्या आणि त्याच्यामधून अण्णाभाऊ साठे यांचं त्यांचं नियोजन कसं होतं, त्यांचं लिखाण कसं होतं, खरं तर आपल्या स्वतःच्या भाषेशैलीमधून लेखणी कशी चालवली ही या विद्यार्थ्यांना सांगणं गरजेचं आहे. अहो मला सांगा, आपल्या अण्णाभाऊ साठेंनी आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा पोवाडा हा रशियामध्ये लेनिन या चौकामध्ये गायला आणि हा पोवाडा गात असताना अण्णाभाऊ साठेंनी आपल्या स्वतःच्या भाषेशैलीमधून, आपल्या स्वतःच्या भाषेशैलीमधून गायलेला, परंतु सगळ्यांना विचार पडला असेल की रशियामध्ये हा पोवाडा गात असताना रशियातल्या लोकांना समजला कसा असेल. तर त्या ठिकाणी असं नियोजन केलेलं होतं की अण्णाभाऊ साठे पोवाडा गात होते, द्विभाषिक साईडला उभारलेले होते आणि अण्णाभाऊ साठेंनी सांगितलं होतं की मी ज्या ट्विनिंग मध्ये गातोय, ज्या पद्धतीने हातवारे माझं जे ट्विनिंग आहे त्याच ट्विनिंग मध्ये त्या तुमच्या भाषेत समोरच्याला अनुकरण करून सांगा. म्हणजे माझं जे ट्विनिंग आहे, माझे जे हातवारे आहेत त्याच ट्विनिंग मध्ये ते समोरच्याला समजलं पाहिजे. आणि हा पोवाडा गायल्यानंतर अण्णाभाऊ साठेंनी छत्रपती शिवाजी महाराजांचा जय घोष त्या ठिकाणी गेला. छत्रपती शिवाजी महाराज की जय या घोषणाने तो लेनिन चौक आहे तो दणाणून निघला होता. ज्या वेळेस अण्णाभाऊ साठे भारतात परत आले आणि काही दिवसातच अण्णाभाऊ साठेंचं साहित्य हे रशियामध्ये एवढं गाजलं गेलं, नव्हे तर रशियामध्ये त्यांच्या भाषाशैलीमध्ये त्याचं अनुकरण केलं गेलं आणि भारतात नाही परंतु भारताबाहेर हे साहित्य त्यांनी पोहोचवलं होतं. ज्या वेळेला अण्णाभाऊ साठे भारतात आले आणि भारतात आल्यानंतर, हे मला मुलांना सांगायचे, बराचसा गोंधळ पाठीमागे चालू आहे, 1-2 मिनिट, मला माहिती आहे उशीर झालेला आहे, परंतु अगदी एक तासात हा कार्यक्रम संपणार आहे, आणखीन 1 तास तरी आहे म्हणतात. तर अण्णाभाऊ साठे भारतात आल्यानंतर काही दिवसांनी पंडित जवाहरलाल नेहरू हे रशियामध्ये गेले आणि लेनिन चौकातून पंडित जवाहरलाल नेहरू जात असताना त्या ठिकाणी तिथल्या लोकांनी छत्रपती शिवाजी महाराज की जय अशा घोषणा द्यायला चालू केल्या. आणि त्यावेळेला पंडित नेहरू म्हणाले, अरे आपल्या राजांच्या घोषणा रशियामध्ये. आणि त्यावेळेला त्यांनी विचारलं की ह्या घोषणा कशाच्या निमित्ताने किंवा कोणाच्या इथपर्यंत आलेल्या आहेत. आणि त्यावेळेला माहीत झालं की अण्णाभाऊ साठेंचं साहित्य किंवा त्यांनी जेव्हा पोवाडा गायला होता त्यावेळेला त्यांनी ह्या घोषणा दिल्या होत्या. आणि पंडित जवाहरलाल नेहरू ज्यावेळेस भारतात आले त्यावेळेस यशवंतराव चव्हाणांना त्यांनी फोन केला आणि म्हटले, यशवंता, अरे हे अण्णाभाऊ साठे कोण आहेत? यशवंतराव चव्हाण म्हणाले, मलाही जास्त माहिती नाही, परंतु माहिती काढून मी तुमच्यापर्यंत पोहोचवतो. ते म्हणले, माहिती काढून फक्त पोहोचवू नको, तर त्यांना मला दिल्लीला भेटायला पाठवून दे. म्हणजे किती साहित्य मोठं असेल बघा. आणि म्हणूनच अण्णाभाऊ साठेंचं साहित्य आत्मसात करणं हे खूप गरजेचं आहे. तर मी जास्त वेळ न घेता बऱ्याच मुलांनी या ठिकाणी भाषणं केलेली आहेत, त्यातूनही त्यांचं साहित्याचं अगदी माहिती त्यांनी दिलेली आहे. या ठिकाणी ज्या स्पर्धा झाल्या त्याच्यामध्ये प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांक आलेल्या विद्यार्थ्यांचं परत एकदा मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देते आणि अण्णाभाऊ साठेंना परत एकदा विनम्र अभिवादन करते आणि या ठिकाणी थांबते. धन्यवाद.